शिवाजी महाराज आग्र्यावरून निसटले, पण ही बातमी औरंगजेबाला काही पचेना. राहून राहून त्याला तीच गोष्ट आठवत होती. पुरंदरच्या झालेल्या तहानुसार शिवाजी महाराज तर शांतच होते, पण औरंगजेबाचे एवढ्यावर समाधान होत नव्हते. आज ना उद्या संधी साधून शिवाजी महाराज मुघलांवर आक्रमण करणार याचा त्याला अंदाज होताच. त्यामुळे त्याने जंजीच्या सिद्धीला मदतीला आपले सैन्य पाठवून शिवाजी महाराजांच्या विरुद्ध सज्ज होण्यास सांगितले आणि झालेला तह मोडीस आणला. त्याने औरंगाबादमध्ये असलेल्या मुलाला अजिमला तातडीचा निरोप पाठवला की औरंगाबादमध्ये शिवाजीच्या सेनापती प्रतापराव गुजर, निराजीरावजी आणि इतर प्रमुख मराठा सरदारांना कैद करा आणि दिल्लीला पाठवा. मराठी छावण्यांची लूट करण्याचा आदेश देखील त्याचाच होता. औरंगजेबाच्या मनात भरलेला ज्वालामुखी या हुकमातून स्पष्टपणे दिसतो. तह मोडण्याची वाट तर शिवाजी महाराजही पाहतच होते. औरंगजेबाने स्वतः सुरुवात करून शिवाजी महाराजांना चांगली संधी दिली, पण इथे महत्त्वाची भूमिका होती ती शहजादा अजीमची. त्याला अजून औरंगजेबाचा लेखी हुकूम मिळायचा होता, पण ह्या हुकमाची भनक त्याला त्याच्या गुप्तहेरांकडून अगोदरच लागली होती. बापाचा स्वभाव माहीत असल्यामुळे त्याला यात काहीच आश्चर्य वाटत नव्हते. त्याने अगदी गुपचूप प्रतापराव आणि रावजी यांना आपल्या छावणीत बोलून घेतले आणि औरंगजेबाकडून येणाऱ्या हुकमाबद्दल त्यांना अंदाज दिला. स्वतःच्या वडिलांकडून येणारा हुकूम तो आपल्या शत्रूला सांगत होता. त्याने ताबडतोब प्रतापरावांना सैन्यासह छावणीतून पसार व्हायला सांगितले. वडिलांचा हुकूम हातात यायच्या आत हे सर्व करण्यास सांगितले, कारण एकदा हुकूम हातात आला की त्याला त्या दोघांना पकडणे अनिवार्य होते. अगदी काही वेळातच प्रतापराव गुजर, निराजी रावजी आणि 5000 सैन्यांची छावणी अगदी खाली झाली. तेही कोणाला न कळता, फक्त अजिमला याचा अंदाज होता. अशा प्रकारे स्वतः औरंगजेबाच्या मुलामुळे त्याचा मराठ्यांना पकडण्याचा प्रयत्न आणि शिवाजी महाराजांना मात देण्याचा हेतू पुन्हा एकदा फसला गेला.